नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल MAHA CAREER MANCHमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी L I C Bharti दोन हजार पंचवीसबद्दल संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, जर का तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं असेल तर ही तुमच्यासाठी खूप चांगली सुवर्णसंधी आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे की टोटल पदे किती आहेत, त्याच्यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे, पगार किती असणार आहे तुम्हाला, अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, अर्ज शुल्क किती असणार आहे, सिलेबस आणि यासोबतच एक्झामचे किती फेजेस आहे आणि अभ्यास कसा करायचा आहे, ही सगळी माहिती तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओच्या एंडमध्ये आम्ही तुम्हाला काही पुस्तकंसुद्धा रिकमेंड करणार आहे जे की यूज करून तुम्ही ही एक्झाम सहजपणे क्लिअर करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. जसं की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, तीन प्रकारचे पोस्ट आहेत. पहिले जे आहे तुमची डबल ए ओ, त्यालाच आपण असिस्टंट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर म्हणतो आणि इथे जनरलिस्ट इथे कॅटेगरी आहे, त्याच्यात साडेतीनशे जागा आहेत. त्यानंतर Assistant Engineer, त्याच्या एक्क्याऐंशी जागा आहेत. Assistant Administrative Officer Specialist, त्याच्या चारशे दहा जागा आहेत. आता आपण बघणार आहे की म्हणजे तुमची टोटल वॅकन्सीज आहेत त्याच्या कॅटेगरी वाईज किती जागा आहेत. तर जे सगळ्यात आधी बघितले आपण डबल ए ओ जनरलिस्टसाठी साडेतीनशे जागा जी आहेत त्याच्यासाठी आपण बघणार आहे की एस सी एस टी असाल तर एस सीसाठी एक्कावन्न, एस टीसाठी अठ्ठावीस, ओ बी सीसाठी एक्क्याण्णव जागा, ई डब्ल्यूसाठी थर्टी एट, ओपन कॅटेगरीमधून भरत असाल तर वन फोर्टी टू अशा टोटल मिळून साडेतीनशे जागा तुमच्या ए डबल ए ओ जनरलिस्टसाठी आहे. आता आपण असिस्टंट इंजिनियरसाठी बघणार आहे. एस सी एस टी असाल तर बारा आणि सहा, ओ बी सीसाठी एकवीस जागा आहेत, ई डब्ल्यूसाठी आठ जागा, अनरिझर्वसाठी चौतीस जागा, अशा टोटल मिळून एक्क्याऐंशी जागा आहेत. आता आपण बघणार आहे की असिस्टंट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर स्पेशलिस्टसाठी किती जागा आहेत. तर जर का तुम्ही एस सीमधनं फॉर्म भरत असेल तर फिफ्टी एट, एस टीसाठी एकोणतीस, ओ बी सीसाठी शंभर जागा आहेत, ई डब्ल्यूसाठी चौवेचाळीस, ओपन कॅटेगरीसाठी वन सेवन्टी नाईन जागा आहेत, अशा टोटल मिळून चारशे दहा जागा आहेत. मित्रांनो, आता आपण बघणार आहे की तुमच्याकडे एलिजिबिलिटी जी आहे तुमची एज्युकेशनल ती काय असणे आवश्यक आहे. तर जर का तुम्ही फक्त डबल ए ओ जनरलिस्टसाठी भरत असणार तर फक्त आणि फक्त तुमच्याकडे बॅचलर डिग्री असणे आवश्यक आहे, मतलब कुठलीही डिग्री तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. आता आपण बघणार आहे की असिस्टंट इंजिनियरसाठी जर तुम्ही पद फॉर्म भरला असेल तर त्यासाठी काय असणे आवश्यक आहे. तर जर का तुम्ही सिव्हिलमधनं फॉर्म भरला आहे तर पहिली गोष्ट तुमच्याकडे इंजिनिअरिंग असणे आवश्यक आहे, बी किंवा बी किंवा बी टेक सिव्हिलमध्ये, आणि यासोबतच तीन वर्षाचा अनुभव पाहिजे तुम्हाला. मल्टीस्टोरी इमारत प्रकल्पाचे नियोजन व अंमलबजावणी आवश्यक पायाभूत सुविधांसह यामध्ये तुम्ही काम केलेलं पाहिजे तीन वर्षासाठी. यासोबतच जर का इलेक्ट्रिकलमध्ये भरत असाल तर अगेन तुमच्याकडे इंजिनिअरिंग पाहिजे, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पाहिजे आणि तीन वर्षाचा अनुभव पाहिजे. सेम जसं सिव्हिलमध्ये मागितलं आहे, मल्टीस्टोरी इमारत प्रकल्पाचे नियोजन व अंमलबजावणी आवश्यक पायाभूत सुविधांसह. तर हे एलिजिबिलिटी आहे तुमची असिस्टंट इंजिनियरसाठी.
आता आपण बघणार आहे की असिस्ट डबल ए ओ स्पेशलिस्टसाठी काय लागणार आहे. तर स्पेशलिस्टसाठी वेगळ्या वेगळ्या जागा आहेत. तर पहिली तर आहे चार्टर्ड अकाउंटंटसाठी तुमच्याकडे पहिले तर मान्यता मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असणे आवश्यक आहे. यासोबतच तुम्ही I C A I final परीक्षा उत्तीर्ण पाहिजे, आर्टिकल्स पूर्ण पाहिजे, I C एचे असोसिएट सदस्य असणेसुद्धा याला आवश्यक आहे. आता आपण कंपनी सेक्रेटरीचा बघणार आहे की पदवीधर तर तुम्हाला पाहिजेच, त्यासोबतच I C S आयचे क्वालिफाईड मेंबर असणे आवश्यक आहे. आता आपण ॲक्च्युरियलचे बघणार आहे की कोणत्याही शाखेची पदवी लागणार आहे. Institute of Actuaries of India किंवा यू केमध्ये तुम्ही सहा पेपर्स उत्तीर्ण असणे व सदस्यत्व असणं आवश्यक आहे. आता आपण बघणार आहे की इन्शुरन्स स्पेशलिस्टसाठी तर पदवी असणे तुमच्याकडे कंपल्सरी आहे, त्यासोबतच Fellowship of Insurance Insurance Institute of India आणि किमान पाच वर्षाचा जीवन विमा कंपनीचा अनुभव असणे तुमच्याकडे आवश्यक आहे. डबल ए ओ लीगलसाठी काय, पदवीधर लॉमध्ये तुमची डिग्री पाहिजे, त्यासोबतच तुमच्याकडे पन्नास टक्के गुण म्हणजे फिफ्टी पर्सेंट गुणासहित तुम्ही पास पाहिजे. जर का तुम्ही ओपनसाठी असाल तर आणि एस सी एस टी असाल तर फोर्टी फाय पर्सेंट सोबत तुम्ही पास पाहिजे. यासोबतच तुम्ही बार काउन्सिलमध्ये तुमची नोंदणी पाहिजे, दोन वर्षाचा वकिली किंवा कायदेशीर विभागात लॉ ऑफिसर म्हणून अनुभवसुद्धा असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, एई आणि डबल ए ओसाठी थोडेसे तुमच्याकडे एलिजिबिलिटी वेगळे वेगळे आहेत, पण जर का तुम्ही जनरलिस्टसाठी फॉर्म भरत असाल तर फक्त आणि फक्त तुमच्याकडे डिग्री असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. आता मग म्हणणार की वयोमर्यादा किती पाहिजे, तर कमीत कमी एकवीस वर्ष आणि मॅक्झिमम तीस वर्ष. यासोबतच एस सी एस टी असाल तर पाच वर्षाची सूट राहणार आहे, ओबीसीसाठी तीन वर्ष, पी डब्ल्यू डी जनरलसाठी दहा वर्ष, S C S T P डब्ल्यूसाठी प पंधरा वर्ष आणि ओ बी सीसाठी तेरा वर्ष. महत्त्वाच्या तारखा बघणार आहे आपण. ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात झाली आहे तुमची सोळा ऑगस्टपासून आणि आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. कॉल लेटर एक्झामच्या सात दिवसाआधी तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध होणार. तुमच्या जी पण I B P S साईटमधून तुम्ही फॉर्म भरताय तिथंच तुम्हाला कॉल लेटरसुद्धा डाउनलोड करता येणार. प्री एक्झाम तुमची म्हणजे टेंटेटिव्ह इथं दिलेली आहे की तीन दहाला असणार आहे आणि मेन एक्झाम तुमची आठ अकराला असणे असू शकते, म्हणजे ही टेंटेटिव्ह आहे, याच्यात बदलसुद्धा होऊ शकतं. आता आपण बघणार की अर्ज कसा करायचा आहे, तर I B P S through ही एक एक्झाम घेतल्या जाणार आहे. तर ही तुम्हाला यू आर एल भेट दिसत आहे इथं, ही यू आर एलवरती जायचं आहे तुम्हाला. तिथं गेल्यानंतर तुम्हाला ही वेबसाईट ओपन होणार. वेबसाईटमध्ये सिम्पल तुमचं लॉग इन करायचं आहे तुमच्या मोबाईल आणि ईमेल थ्रू. त्यानंतर तुमची संपूर्ण माहिती भरायची आहे, पर्सनल माहिती, ॲड्रेस, एज्युकेशनल डिटेल्स सगळी माहिती भरायची आहे, फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचं आहे, ॲप्लिकेशन फी भरायची आहे आणि फॉर्म फायनल सबमिट करून त्याची प्रिंटआउट तुमच्याकडे ठेवून द्यायची आहे. ही यू आर एल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा भेटून जाणार. आत आता बघणार आहे आपण की एक्झाम्स कसे होणार आहेत. तर तीन फेजेसमध्ये एक्झाम होणार आहे. पहिली तुमची प्री एक्झाम होणार आहे, त्यानंतर तुमची मेन्स होणार आहे आणि फायनल तुमचा इंटरव्ह्यूसुद्धा इथं घेतला जाणार आहे. तर प्री एक्झाम तिन्ही पोस्टसाठीच म्हणजे की double A O generalist plus assistant engineer plus double A O स्पेशलिस्टसाठी pre exam ही सेमच राहणार आहे, त्यात कुठला चेंज नाही आहे. तर तीन सब्जेक्ट तुम्हाला असणार आहे. एक तर तुमची तुमची रिझनिंग ॲबिलिटी, पस्तीस क्वेश्चन्स, पस्तीस मार्क्स आणि वीस मिनिटाचा वेळ इथं तुम्हाला देण्यात येणार आहे.
नंतर तुमचं मॅथ्स क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पस्तीस क्वेश्चन, पस्तीस मार्क्स आणि वीस मिनटं तुम्हाला इथं देण्यात येणार आहे. इंग्लिशसाठी तीस क्वेश्चन्स असतील, तीस मार्क्स आहेत आणि वीस मिनटं तुम्हाला इथं ड्युरेशन देण्यात येत आहे. तर शंभर मार्काचा पेपर, शंभर क्वेश्चन्स आहेत. मॅक्झिमम मार्क्स इथं तुम्हाला पस्तीस पस्तीस आणि तीस सत्तर आहेत आणि साठ मिनटाचा तुम्हाला वेळ आहे, पण विंडो वीस वीस मिनटाची तुम्हाला राहणार आहे. पेपर तुमच्या दोन्ही लँग्वेजमध्ये अवेलेबल असणार आहे, इंग्लिश आणि हिंदी, मॅथ्स आणि रिझनिंगचा, आणि जो इंग्लिश विषय आहे तो फक्त इंग्लिशमध्ये अस राहणार आहे. तर जर मित्रांनो तुम्ही प्री जर तुम्ही क्लिअर झाले तर तुम्ही इलिजिबल होता मेन्स एक्झामसाठी. तर तुम्ही जर का जनरलिस्टमधून फॉर्म भरला असेल तर त्याच्यासाठी मेन्स एक्झामचे सब्जेक्ट आता आपण बघूया. तर पहिली तर तुमची रिझनिंग तीस क्वेश्चन्स आणि नव्वद मार्क्स राहणार आहेत, इंग्लिश आणि हिंदीमध्ये पेपर राहणार आहे आणि चाळीस मिनटाचा तुम्हाला विंडो राहणार आहे. चाळीस मिनटात तुम्हाला तीस क्वेश्चन सोडवायचे आहेत. त्यानंतर तुमच्या जनरल नॉलेज करंट अफेअर तीस क्वेश्चन, साठ मार्क्स आणि वीस मिनटं राहणार आहेत तुम्हाला जनरल नॉलेजचा जो सेक्शन आहे तो सॉल्व करण्यासाठी. डेटा ॲनालिसिस आणि इंटरप्रिटेशन त्यासाठी अगेन तीस क्वेश्चन्स आहेत, इंग्लिश आणि हिंदीमध्ये पेपर आहे आणि चाळीस मिनिटाचा तुम्हाला इथं वेळ देण्यात येणार आहे. आता जर का तुम्ही जनरलिस्टसाठी फॉर्म भरला आहे तर इथं एक कॉमन सब्जेक्ट आहे तुमचा इन्शुरन्स आणि फायनान्शियल मार्केट अवेअरनेसचा, त्यासाठी तुम्हाला अगेन तीस क्वेश्चन्स भे पाहायला भेटतील, इंग्लिश आणि हिंदीमध्ये राहणार आहे आणि वीस मिनिटाचा तुम्हाला वेळ असणार आहे. इंग्लिश लँग्वेजचा जो पेपर आहे तो थोडा डिस्क्रिप्टिव्ह आहे, त्यात तुमचं कम्युनिकेशन स्किल्स बघितलं जाणार आहे. तुम्ही ईमेल, रिपोर्ट, सिच्युएशनल ॲनालिसिस आणि प्रिसिस रायटिंग कसे करू शकता हे सगळं तुमचं ॲनालिसिस होणार आहे. तर दोन क्वेश्चन्स राहतात तुम्हाला पंचवीस पंचवीस मार्काचे आणि इंग्लिशमधूनच पेपर असतो हा आणि तीस मिनटं तुम्हाला इथं वेळ देण्यात येतो. तर मित्रांनो हे होती मेन्स एक्झामची माहिती जर का तुम्ही जनरलिस्टसाठी फॉर्म भरला असणार आणि ते जर का तुम्ही असिस्टंट इंजिनियर किंवा असिस्टंट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरचा स्पेशलिस्टचा जर फॉर्म भरला असणार तर इथं सब्जेक्ट तेच आहेत, रिझनिंग ॲबिलिटी, जनरल अवेअरनेस, फक्त इथं एक प्रोफेशनल नॉलेज ॲड होत आहे. प्रोफेशनल नॉलेज ज्या पोस्टसाठी तुम्ही फॉर्म भरला आहे, जसं की तुम्ही फॉ फॉर एक्झाम्पल असिस्टंट इंजिनियर सिव्हिलसाठी फॉर्म भरला आहे किंवा असिस्टंट इंजिनियर इलेक्ट्रिकलसाठी फॉर्म भरला आहे, तर त्याच्या संद संबंधित तुम्हाला इथं क्वेश्चन्स पाहायला भेटतील. तर टोटल पन्नास क्वेश्चन्स तुम्हाला इथं पाहायला भेटतील आणि अगेन तीस मिनटाचा तुम्हाला विंडो देण्यात येणार आहे. प्रोफेशनल नॉलेज इथं डिस्क्रिप्टिव्हसुद्धा आहे, म्हणजे की एम सी क्यू आहे, यासोबतच तुमचा एक डिस्क्रिप्टिव्ह पेपरसुद्धा राहणार आहे. त्याच्यामध्ये चार आउट ऑफ सिक्स क्वेश्चन तुम्हाला पाहायला भेटतील. पन्नास मॅक्झिमम मार्क राहतील, इंग्लिश आणि हिंदी दोन्हीमध्ये तुम्ही देऊ शकता आणि साठ मिनटाचा तुम्हाला इथं वेळ देण्यात येणार आहे. आणि सेम जसं आपण जनरलिस्टसाठी बघितलं की इंग्लिश लँग्वेजचा डिस्क्रिप्टिव्ह पेपरसुद्धा होणार आहे, ज्याच्यामध्ये तुमचं कम्युनिकेशन स्किल्स बघितल्या जाणार आहेत. दोन दोन क्वेश्चन्स राहणार आहेत आणि तुम्हाला तीस मिनटं इथे तुम्हाला देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे हे आपण प्री आणि मेन्सचा सिलेबस बघितला आणि याच्यानंतर तुमची फायनल सिलेक्शन जे आहे ते जी पहिली तर गोष्ट की मेन एक्झामिनेशन मार्क्सवरती आधारित शॉर्टलिस्टिंग केल्या जाणार आणि त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होणार, त्याच्यामध्ये तुम्हाला साठ मार्क्स देण्यात येणार आहे. तर क्वालिफाईंग मार्क जे की मिनिमम मार्क्स तुम्हाला पाहिजे, जर तुम्ही का ई डब्ल्यू एस अनरिझर्व आणि ओ बी सी असाल तर तीस मार्क तुम्हाला क्वालिफाईंग पाहिजे, म्हणजे साठपैकी तुम्हाला कमीत कमी तीस मार्क असणे आवश्यक आहे. आणि जर काही एस सी एस टी असाल तर सत्तावीस मार्क असणे आवश्यक आहे. तर हे मार्क प्लस तुमचे मेन एक्झामचे मार्क या हे दोन पकडून तुमचे म्हणजे जे फायनल सिलेक्शन होणार आहे ते यावरती होणार आहे. आता आपण म्हणणार की अर्ज शुल्क किती आहे. एस सी एस टीसाठी जर फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे एटी फाय रुपीज फक्त घेण्यात येणार आहेत आणि इतर जसे की O B C open category असेल तर तुमच्याकडून सातशे रुपयाचं तुम्हाला ऑनलाईन अर्ज शुल्क इथं आकारण्यात येणार आहे. पगार खूप चांगला आहे, कमीत कमी तुम्हाला म्हणजे की eighty eight thousand six thirty five per month भेटणार आहे. पे स्केल खूप चांगला आहे, एटी एट सिक्स थर्टी फायपासून स्टार्ट होत आहे, वन सिक्स्टी नाईन झिरो टू फायपर्यंत जाणार आहे. तर तुम्हाला अप्रॉक्सिमेटली जर का तुम्ही क्लास ए क्लास सिटीमध्ये जर तुमची नियुक्ती झाली तर तुम्हाला कमीत कमी एक लाख सव्वीस हजार तुमचा पगार असणार आहे. यासोबतच तुम्हाला बाकीचे खूप साऱ्या सुविधा भेटणार आहेत, H R A, C C T allowance, L T एसुद्धा भेटतो. भरपूर खूप चांगल्या इथं तुम्हाला सोयी देण्यात येते. तर मित्रांनो, याच्यानंतर आपण पुस्तक बघणार आहे की कुठले कुठले बुक तुम्ही वापरू शकता. रिझनिंग ॲबिलिटीसाठी तुमच्याकडे आर एस अगरवालचं बुक तुम्ही वापरू शकता, Modern Approach to Verbal and Non Verbal Reasoning. नंतर तुम्ही जे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आहे त्यासाठी अगेन आर एस अगरवाल किंवा राजेश वर्माचं फास्ट ट्रॅक ऑब्जेक्टिव्ह अर्थमॅटिक एक बुक आहे, तर ते तुम्ही वापरू शकता. त्यात तुम्ही डेटा इंटरप्रिटेशन, कन्सल्टन्स आणि ॲडव्हान्स लेवल प्रश्नांसाठी खूप चांगलं बुक आहे ते. इंग्लिश भाषेमध्ये तुमच्या अरिहंतचं बुक वापरू शकता, एस पी बक्षीचं, आणि हिंदू आणि इंडियन एक्सप्रेससारखी न्यूजपेपर दररोज बघत राहा, जेणेकरून तुमची वोकॅबलरी इथं खूप चांगली होऊन जाणार. सोबतच जनरल आणि फायनान्शियल अवेअरनेसचं जे <clears throat> subject आहे त्यासाठी तुम्ही लुसंटचं जनरल नॉलेज वापरू शकता, जे सिम्पल जी के राहणार आहे तुमचं. बँकिंग आणि फायनान्शियल अवेअरनेससाठी अरिहंत किंवा दिशा पब्लिकेशनचं एक बुक येतं, ते तुम्ही वापरू शकता. त्यासोबतच मंथली करंट अफेअर्स जसं की अफेअर्स क्लाउड किंवा बँकिंग सर्व्हिस क्रोनिकल हे तुम्ही वापरू शकता का तुमचं करंट अफेअर्स प्रिपरेशनसाठी. विमा जागृतासाठी, इन्शुरन्स अवेअरनेससाठी खास अरिहंत एक्सपर्टचं एक बुक येतं, Insurance and Financial Market Awareness, ते तुम्ही घेऊ शकता. आणि एक सो बुक अजून येतं आर गुप्ताचं, ते स्पेशली याच्यासाठीच बनवलेलं आहे, L I C Assistant Administrative Officer double एसाठी. जर का तुम्ही जर्नलिस्टमधून फॉर्म भरत असाल तर हे बुक तुम्ही यूज करू शकता ही एक्झाम क्लिअर करण्यासाठी. तर मित्रांनो, ही सगळी माहिती होती आपली L I C Bharti दोन हजार पंचवीसबद्दल. जर का तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.